विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी, फ्री टॅबलेट आणि सहा जी बी डेटा, तेही महाज्योतीकडून. नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI. आज आपण जाणून घेणार आहोत महाज्योती टॅबलेट योजना दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती, पात्रता, लाभ, अर्ज प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा. ही योजना विशेषतः O B C, V J N T, S B C आणि एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी आहे, जे दहावी उत्तीर्ण झाले आहेत आणि अकरावीत विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला आहे. महाज्योतीकडून विद्यार्थ्यांना दिला जातो मोफत अँड्रॉइड टॅबलेट, दररोज सहा जी बी इंटरनेट डेटा आणि M H T C T, J E E, N E E T ची तयारीसाठी कोचिंग साहित्य. या योजनेची शेवटची तारीख होती वीस जुलै दोन हजार पंचवीस, पण आता मुदतवाढ देण्यात आली आहे. आता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ झाली आहे, म्हणजे तुम्ही अजूनही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी भेट द्या Mahajyoti dot O R G dot in या अधिकृत वेबसाईटला. तेथे फ्री टॅबलेट स्कीम दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करा आणि फॉर्म भरा. अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत: दहावीची मार्कशीट, अकरावी प्रवेशपत्र, जात प्रमाणपत्र, non creamy layer certificate, Aadhaar card आणि फोटो. ही योजना पूर्णपणे मोफत आहे. एकदाच अर्ज करता येतो, त्यामुळे अचूक माहिती भरा. तुमचं नाव, जात, वर्ग, शाळा आणि मोबाईल नंबर नीट तपासा. तुमचं शिक्षण अधिक डिजिटल आणि आधुनिक बनवण्यासाठी महाज्योतीने आणली आहे ही संधी. म्हणून आजच अर्ज करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने पहिला पाऊल टाका. अर्ज करा महाज्योती डॉट ओ आर जी डॉट इनवर आणि ही माहिती इतर विद्यार्थ्यांनाही शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.